मग आम्हाला राग किती येतो. मी दीड वर्ष आले पाठपुरावा करतो. मी आपले पालकमंत्री चंद्रकांत दादांना पण निवेदन दिलं. मी माझ्या वेळी वजे साहेबांना दिलं होतं निवेदन. वजे साहेब म्हणले मी करतो. दोन महिने गेले निघून, नंतर इलेक्शन लागलं तर नंतर बदली झाली त्यांची. त्यानंतर मोहिते साहेब आले, मोहिते साहेबांनंतर दुसाने साहेब आले, दुसाने साहेबांनंतर आता नायकल सर आले. नायकल सर म्हणतो इतक्या वर्ष काय करत होतो तुम्ही. नमस्कार, माझं नाव किरण रामचंद्र आडगे. मी अखिल समाजातर्फे मी दरवेळी जो एक दीड वर्ष आले मी पाठपुरावा करतोय साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौकासंदर्भात. दुर्लक्षित का दुर्लक्षित कायदा आपलं हे प्रशासन करते आणि शासन करते. कृपया करून लवकर लवकर चौकाचे सुशोभीकरण करून द्या. चौकाच्या बाजूला दोन्ही पिलरच्या बाजूला अण्णाभाऊ साठे चौकाचे तैलचित्र काढून द्या आणि दोन पुढच्या पिलरच्या बाजूला पेनाची प्रतिमा आणि आणि महाराष्ट्राचे प्रतिमा लावून द्या, ही मला विनंती आहे. कारण हे किती वर्ष आले आम्ही किती सहन करायचं हे. चौकाचं चौकाचं नाव अण्णाभाऊ साठे चौक आहे की उत्तर चौक आहे? लोक म्हणतात ना उत्तर चौक म्हणतात, मग आम्हाला राग किती येतो. स प्रशासनाने आता दखल घेतली नाही ना. एक या महिन्याभरात एक कठोर कायदा कठोर कठोर आंदोलन केलं जाईल ही नोंद घेतली पाहिजे.
बरं, याचा पाठपुरावा तुम्ही किती दिवसापासून करता?
मी दीड वर्ष आले पाठपुरावा करतो. मी आपले पालकमंत्री चंद्रकांत दादांना पण निवेदन दिलं. दादा पण बोलले मी करतो करतो करतो, पण त्यांनी पण अजून काही केलं नाही. कृपया करून दादांनी पण करून द्यावे ही मला त्यांच्याकडे विनंती करतो. आता मी माझ्या वेळी वजे साहेबांना दिलं होतं निवेदन. वजे साहेब म्हणले मी करतो. दोन महिने गेले निघून, नंतर इलेक्शन लागलं तर नंतर बदली झाली त्यांची. त्यानंतर मोहिते साहेब आले, मोहिते साहेबांनंतर दुसाने साहेब आले, दुसाने साहेबांनंतर आता नायकल सर आले. नायकल सर म्हणतो इतक्या वर्ष काय करत होतो तुम्ही? मला साहेब आमच्याकडून चुकी झालं नाही, प्रशासनाकडून चुकी झाली आहे, मला लवकर लवकर करून द्या, नाहीतर मी काही करून तुम्हाला सांगतो. लक्ष ठेवा, माझं काम चोख आहे, तुम्ही लक्ष द्या, ही मला माझी विनंती आहे. मी समाजा समाजातर्फे करतो, अखिल कोथरूड मातंग समाजातर्फे करतोय मी विनंती.